सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादीचे आमदार आणि माजी मंत्री अनिल पाटील हे नाशिकमध्ये एका उद्घाटन सोहळ्यासाठी आलेले होते. यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठं वक्तव्य केलेले आहे. ज्यांनी या योजनेचे अर्ज भरले आहेत पण लाभ घेण्यासाठी त्या पात्र नसतील अशा महिलांची नावे कमी होतीलच, असं वक्तव्य अनिल पाटील यांनी केलंय. चुकीच्या पद्धतीनं कुणी शिरकाव केला असेल तर त्यांचा येणाऱ्या काळात शोध घेऊन कारवाई करू, असंही अनिल पाटील यांनी म्हटलेलं आहे. लाडकी बहीण योजनेचा फायदा हा महायुतीलाच झाला असल्याचं वक्तव्य देखील अनिल पाटील यांनी केलंय. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी काम केलं, मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये शेवटपर्यंत बिघाडी दिसत होती, असा टोला देखील अनिल पाटील यांनी लगावलाय. दरम्यान लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या महिला पात्र नाहीत त्यांची नावे कमी होणार असल्याची माहिती देखील अनिल पाटील यांनी दिलेली आहे. तर अंजली दमानिया यांनी आतापर्यंत वेगवेगळ्या नेत्यांवर आरोप केलेले आहेत. आतापर्यंत त्यांनी कोणत्याही नेत्यावरचा आरोप सिद्ध केला नसल्याचं वक्तव्य अनिल पाटील यांनी केलंय. एखादी घटना घडली आणि नेत्याला टार्गेट करायचं असेल तर दमानिया मॅडम त्या ठिकाणी असतातच. येणाऱ्या काळात मुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्री राज्याचे प्रमुख निर्णय घेतील आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल, असंही अनिल पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबत निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांना आहे. वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे. येणाऱ्या काळात निर्णय झालेला असेल, असंही पाटील यांनी म्हटलंय. मला वाटत नाही कुणी नाराजी व्यक्त करत असेल, पण मंत्रिमंडळात संधी मिळाल्यानंतर सोनं कसं करता येईल याचा विचार करावा, असंही अनिल पाटील यांनी म्हटलंय. आपल्याच नेत्यांवर अविश्वास दाखवणं हे महायुतीच्या दृष्टिकोनातून शोभणारी गोष्ट नाही, असंही अनिल पाटील यांनी म्हटलंय.
नाही, अशा प्रकारचं समजा जर का चुकीच्या पद्धतीने कोणी अकाउंटमध्ये शिरकाव केला असेल तर त्याचा नक्की येणाऱ्या काळामध्ये शोध लावला जाईल. लाडक्या बहिणीचा फायदा नक्की हा राज्य सरकारला तर झालेलाच आहे, पण त्याच्याबरोबर राज्य सरकारने केवळ फक्त लाडक्या बहिणींचंच या ठिकाणी घोषणा केली आणि इम्प्लिमेंट केलं अशातला प्रकार नाही आहे. लाडक्या भावांसाठी सुद्धा योजना आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 7.5 HPपर्यंत तुमचे वीज पंप जे आहेत शेतकऱ्याचे ते सुद्धा माफ केलेले आहेत. महायुतीमधले कार्यकर्ते जे असतील, नेते असतील, यांचं संघटन चांगलं होतं. या निवडणुकीमध्ये महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आपल्याला बघायला मिळालं असेल. आणि युतीचं यश जसं महायुतीच्या कार्यकर्त्यांवरती आपल्याला बघायला मिळालं, तसं आघाडीमध्ये सुद्धा बिघाडी झालेली आपल्याला निवडणुकीच्या काळात अनुभवायला मिळाली असेल. आघाडीमध्ये तुम्ही प्रत्येकाकडे जर प्रत्येक पक्षाकडे बघितलं तर शेवटच्या फॉर्म भरस तोपर्यंत त्यांचे उमेदवार आणि कुठल्या मतदारसंघात आपण निवडणूक लढवावी हेच जर का ठरत नसेल तर केवळ फक्त लाडक्या बहिणीमुळे फायदा झाला हे म्हणण्यापेक्षा आघाडीमध्ये किती बिघाडी झालेली होती हे प्रामुख्याने लक्ष केंद्रित केलं पाहिजे. हे बघा, आता समजा 2 ते 2.5 कोटी दरम्यान 2 ते 2.5 कोटी लाडक्या बहिणींना जर का फायदा मिळाला असेल, याचा अर्थ त्या दोन अडीच कुटुंबांना त्याचं एक प्रकारचं सरकारचं सहकार्य आहे. त्याच्यामध्ये 1100-1200 फॉर्म जर का चुकीचे असतील, मला असं वाटतं की ते 1100-1200वर न थांबता कदाचित ते हजाराच्या संख्येमध्ये जातील. पण ते सगळे जे चुकीचे अर्ज भरलेले असतील आणि जे योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नसतील अशा लोकांचे नाव, अशा महिलांचे नावं कमी होतीलच. नाही नाही, तो स्वाभाविक आहे. अजितदादांचा स्वभाव मुळामध्ये की ह्या स्वरूपाचं वक्तव्य करताना दादांनी फार विचार केला असेल आणि अजितदादांची सातत्याने आम्ही निवडून गेल्यानंतर 2019 पासून तर आजपर्यंत हीच शिकवण असते की सातत्याने पक्षाचं नाव किंवा जनतेने आपल्यावर दाखवलेला विश्वास याला कुठल्याही प्रकारे तडा नको गेला पाहिजे. या दृष्टिकोनातूनच आपलं वागणूक, जनतेशी असलेली प्रामाणिकता ही ठेवली पाहिजे, हे सातत्याने त्यांचं सांगणं असतं.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.